गवताच्या गंजीत जळालेला महिलेचा मृतदेह, पण मेलेली बाई व्हिडिओ कॉलवर जिवंत कशी झाली? हा घटनाक्रम ऐकून तुम्हाला देखील धक्का बसल. नेमका काय घटनाक्रम आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ गावात राहणारी तेवीस वर्षीय विवाहितीचा किरण सावंत हिचे गावातील वीस वर्षीय निशांत सावंत यांच्यासोबत प्रेमसंबंध असल्याचे समोर येताना पाहण्यास मिळत आहे. किरणला दोन वर्षाची मुलगी असतानाही हे दोघे कायमचे पळून जाण्याचा कट रचत होते. ह्यासाठी त्यांनी एक हे भयानक योजना आखली असल्याचं देखील ह्या घटनाक्रमातून आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार किरणने आत्महत्या केल्याचा बनाव रचला आणि त्यासाठी दुसराच कोणाचा तरी मृतदेह वापरण्याचा निर्णय घेतला. ह्या कटासाठी किरण आणि निशांत सावंत यांनी एका बेवारस आणि गतिमंद महिलेचा शोध सुरू केला. आठ दिवसानंतर शोधानंतर त्यांना पंढरपूरच्या मंगळवेढापूरजवळ एका गतिमंद महिलेचा माहिती मिळाली. निशांतने तिच्या मुलाला शोधून देतो असं सांगून पाटकळ गावात आणले. त्यानंतर दोन दिवसांनी गळा दाबून तिचा खून करण्यात आला असे पोलिसांनी सांगितले. चौदा जुलै रोजीच्या पहाटेच्या सुमारास ह्या महिलेचा मृतदेह किरणच्या शेतातील कडब्याच्या गंजीत ठेवण्यात आला आणि ती गंज पेटवून देण्यात आली. आत्महत्याचा बनाव खरा वाटावा ह्यासाठी किरणने आपला मोबाईल ह्या महिलेच्या मृतदेहावर ठेवला. गंजीला आग लावण्यापूर्वी किरणला घरातून बाहेर पडून डाळिंबाच्या बागेत लपली. आग लागल्यानंतर परिसरातील लोक जमा झाले आणि गंजीत जळालेला मृतदेहावरून किरणनेच आत्महत्या केल्याचा समज पसरला. किरणचा पती नागेश सावंत आणि माहेरकडील मंडळी तिथे दाखल झाली. किरणच्या वडिलांना आपल्या मुलीच्या मृत्यूबाबत संशय आल्याने त्यांनी पोलिसांना सखोल चौकशी करण्याची विनंती केली. पोलिसांनी तपास सुरू केला असता जळालेला मृतदेहाशेजारी सापडलेल्या फोनवरून त्यांना संशय आला. फोनचा सी डी आर वापर वापरून पोलिसांनी निशांत सावंतला ताब्यात घेतले होते. सुरुवातीला त्यांनी दिशाभूल करण्याचा प्रयत्न पोलिसांसोबत केला. निशांतने पोलिसांना सांगितले की आत्महत्या करणारी विवाहित मेलेली नाही, ती जिवंत आहे. हे ऐकून पोलीस देखील अचंबित झाले. निशांतच्या मदतीने पोलिसांनी किरणला व्हिडिओ कॉल केला आणि ती जिवंत असल्याचे पाहून त्यांना देखील धक्का बसला. पोलिसांनी तात्काळ निशांत आणि कराड येथे गेलेल्या किरणला ताब्यात घेतले. ह्या प्रकरणाची माहिती देताना मंगळवेढा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगडे म्हणाले की चौदा जुलै रोजी मौजे पाटकळ ह्या गावी एका विवाहित महिलेला कडब्याच्या गंजीत होरपळून मरण पावल्याची माहिती पोलीस ठाण्यात मिळाली. त्या महिलेच्या आधारे आम्ही घटनास्थळी जाऊन पाहणी केली. घटनास्थळावरून असं समजले की मृत महिला ही किरण सावंत असून ती भाजून मयत झाली आहे. त्याबाबत किरण सावंतच्या वडिलांनी दिलेल्या तक्रारीवरून आकस्मिक मृत्यू तक्रार दाखल करण्यात आली. मात्र त्या मृत्यूच्या तपासादरम्यान असं लक्षात आलं की मृत महिला ही किरण सावंत नसून ती दुसरीच अनोळखी महिला आहे आणि किरण सावंत ही जिवंत आहे. आणखी खोलात जाऊन तपास केला असता कळालं की किरण सावंत आणि तिचा प्रियकर निशांत सावंत ह्या दोघांनी पळून जायचे कायमचं एकत्र राहण्यासाठी व नातेवाईकांना किरणचा मृत्यू झाला आहे असा भास होण्यासाठी त्यांनी एकत्र कट रचला आणि एका अनोळखी महिलेचा खून करून त्या मृतदेह घटनास्थळी कडब्याच्या गंजीमध्ये ठेवला.